भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम, महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा एक सृष्टी निर्माते, एका परमेश्वराचा मानवाला परिचय करून देणारे, अंधश्रद्धा निर्मूलन, वाईट व्यसन, स्त्री भ्रूण हत्या, जातीय भेदभाव नष्ट करणारे मानवधर्माचे संस्थापक महान त्यागी बाबा जुमदेवजी यांच्या तीन एप्रिल दोन हजार चोवीसला एकशे तीन व्या जयंती निमित्त सेवक एकता परिवार सोशल मीडिया प्लॅटफॉर्म तर्फे सर्व सेवक सेविकांना हार्दिक शुभेच्छा. नमस्कार. या व्हिडिओला लाईक, कमेंट्स व शेअर नक्की करा. आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.